नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानबद्ध केलंच पाहिजे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
प्रसाद पिसाळवर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई स्थानबद्धतेची कारवाई. विटा शहर गुन्हेगार मुक्त.
जिओ न्यूज चॅनलचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याप्रकरणी आज सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार तसेच जिल्ह्याबाहेरील पत्रकार एकत्र आले होते. यावेळी सर्व पत्रकारांनी घोषणा देत हल्लेखोरांवर मोका अंतर्गत कलमे लावून तसेच मोकाट आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे पोलिसांना देण्यात आली आहे. यावेळी विट्यातील नागरिकांनी तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या भ्याड खुनी हल्ल्याप्रकरणी जोरदार घोषणाबाजी करत विटा पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढला होता. विट्यातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता या संदर्भात टास्क फोर्स स्थापन करावे, पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर स्थानबद्धता तसेच मोक्यासारखी कारवाई करावी अशी मागणी यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांनी पोलीस प्रशासनाला यावेळी केली आहे. त्याचबरोबर पत्रकारांवर हल्ला प्रकरणी मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचे यावेळी काटकर म्हणाले आहे.
पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानबद्ध केलंच पाहिजे. मोक्याची कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी सावली द्या. 2 मिनिट फक्त मी घेणार आहे आपले. विटा शहरातील आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकारांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला. प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहीत असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय.
या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागलेले आहेत. ही गंभीर घटना आहे. पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही जी त्याची भूमिका होती, या भूमिकेला जर चार फाळकुट दादा कोयत्याने हल्ला करत असेल कोयता घेऊन, तर याचा अर्थ सुव्यवस्था हा विषय तिथं राहिलेला नाही आहे. ते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत. कारण हा भस्मासूर जे तुम्ही मोठा करावा एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हाणल्याशिवाय राहणार नाही. माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो, ते पत्रकारांच्यासाठी विट्याचे पत्रकार यायचे होते, उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केलेली आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं. ती कारवाई त्यांना अजून सुद्धा ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे. इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले नाही तेवढ्या वेळात आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाही तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर 9 तारखेला मुख्यमंत्र्यांची आमचे या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे, त्यावेळी आम्ही घेऊन जाणार आहे. कारण विटाच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे. हे प्रकरण गंभीर आहे. हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे, हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रश्नातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकाराच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे. जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात तीव्र आंदोलन करावं लागेल. मी विटा शहरातल्या नागरिक आवाहन करणार आहे, उन्हाच्या तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळं होणे, मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला लावण्याचं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आईबापांच्याकडून त्याची वसुली करायची, हा एक प्रकार. जमिनीच्या बाबतीतला प्रकार, वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या खून आणि खुनाचे गुन्हे उघडकीस न येणे, या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो विट्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो तेव्हा कुठेतरी या प्रकरणामध्ये या अँगलने सुद्धा तपास होणं हे आवश्यक आहे. याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत हे आरोपी.
यामागे कुठेतरी ह्या पूर्वपीठिका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे. मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे. या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून सुद्धा आज कोल्हापूर विभागीय परिषद चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रवीण शिंदे, डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे, मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येत आहेत, आम्ही येताना गाडीत हेच विषय चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं झालंय काय, की या प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावतायत. दोन आरोपी स्पॉटवर सापडले असं सांगून तेवढ्यापुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही. या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी घडलेल्या आहेत पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे. हा तपास DYSPंच्याकडे गेलेला आहे आणि त्यापेक्षा महत्त्वाचं सुद्धा ज्या कारणासाठी झाला आहे तो विटा शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे. विटा शहरातली गुन्हेगारी खोडून काढण्यासाठी जिल्हा पातळीवर एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि विटा हे सुवर्णनगरी, शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये वाढीस लागलेली आहे. ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे त्याच्या हातात तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं, त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती.
पत्रकार हा तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य घरातील एक व्यक्तीच असतो. समाजात घडलेली घटना सत्य स्वरूपात मांडण्याचं काम हे पत्रकार करत असतात. परंतु एखादी बातमी जर पटली नाही तर त्याच्यावर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर आज फक्त पत्रकारच नव्हे तर संपूर्ण समाजानं अशा या प्रवृत्तीपासून सावध राहण्याची वेळ आता आलेली आहे. त्या पत्रकाराची कुठलीही चूक नव्हती. त्यांनी फक्त पोलिसांच्या बाजूनं पोलिसांचं जे काही काम सत्य स्वरूपात चाललंय ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्या बातमीमध्ये त्यांनी कुणाचं नावही घेतलं नव्हतं, परंतु ज्यांना आपल्याविषयी ही बातमी आहे असं वाटलं त्यांचं नाव नसताना त्यांनी त्यांच्या घरी जाऊन रात्री दंगा केला आणि म्हणजे ती प्रवृत्ती ही गुन्हेगारी स्वरूपाची प्रवृत्ती आहे असं इथं आपल्याला दिसून येतंय. पोलिसांनी समजावून सांगूनही त्यांना ऐकलं नाही आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन आणि जो हल्ला केला त्याच्या अगोदर त्यांना एका जे राजकीय संघटनेच्या अध्यक्षांजवळ असं बोललं होतं की लाख 2 लाख गेले तर चालतील, परंतु उद्या याला मोडायचाच. म्हणजे किती भयानक प्रवृत्ती आहे बघा. आज पत्रकार आहेत, उद्या सर्वसामान्य जो आपले विटेकर आहेत ते समजा काही व्यापारी असतील, ते व्यापाऱ्यांनी व्यवसाय करताना त्यांच्यावरही अशा प्रकारचे हल्ले होऊ शकतील आणि त्यानंतर जरी तरी पोलिसांनी त्यांच्यावर जरी कारवाई नाही केली तर मात्र ही प्रवृत्ती पुन्हा पोलिसांच्यावर सुद्धा उलटू शकेल. अशा पद्धतीची आज विट्यामध्ये ही सगळी व्यवस्था दिसून येते. याला आता दोषी कोण? आता पोलिसांची 2 आरोपींना अटक केले, 2 आरोपी अजून फरार आहेत. आता पोलिसच या मोर्चानंतर काय निर्णय घ्यायचा ते घेतील, परंतु एक मात्र आहे की शांत आणि संयमी असलेले विटा शहर मात्र दिवसेंदिवस कुठं आणि कुठल्या दिशेला जात आहे हे आज आपल्या सगळ्यांच्या समोर या घटनेनं समोर आलेलं आहे. त्यामुळं हा निषेध झाल्यानंतर आपण जे पोलिसांना निवेदन देणार आहोत त्यानंतर पोलीस काय कारवाई करतात त्यानंतरही पुन्हा त्याच्यावरती बरंच काही अजून ठरणार आहे. परंतु एक मात्र यातून दिसून येतं, जर याच्यावर कारवाई नाही झाली तर पत्रकारांनी पोलिसांना सहकार्य करायचं की नाही हाही प्रश्न पडतोय. पोलिसांनी ही गोष्ट खरंच गांभीर्याने घेण्याची आता वेळ आलेली आहे. आज समाजातील सगळे तुम्ही व्यापारी असाल, राजकीय व्यक्तिमत्व असाल किंवा सगळे विटेकर नागरिक आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते हे सगळे जर तुम्ही आज जाऊन पत्रकारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलात, परंतु याच्या पुढची विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की ही प्रवृत्ती थांबणार कधी? दिवसेंदिवस प्रत्येक विटेकराला जाणवत चाललंय की विट्यामध्ये काय परिस्थिती होते आणि विटा कुठल्या दिशेला चाललंय ते. आज या निषेध मोर्चानंतर आपण पोलीस कुठली कारवाई करतात त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं असणार.
काय होतंय याचे कारण मीमांसा बघणं गरजेचं आहे, आपल्याला याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. अशा घटना का घडतात? काल जो भ्याड हल्ला झाला प्रसाद भैयांवर त्याचा तर, पण या सर्व गोष्टी घडण्याला कारण महत्वाचं, कारण अशा घटना गरजच काय आहे एवढं लोकांचं, यांना कोण पाठबळ देत असते? आज शिक्षा झाली पाहिजे, पण जे सूत्रधार आहेत, मेन सूत्रधार, महत्वाची शिक्षा, गुन्हेगार आहेत त्यांच्यावर संघटित गुन्हा दाखल का बसवला पाहिजे. आणि त्या ताईंच्या बरोबर CCTV footage काल बघितलं मी, त्या त्यांनी ते वर्तन केलं त्या हल्लेखोरांनी, त्यामध्ये 354 354 हे गुन्हे सुद्धा दाखल झाले, बघितलं नाही अजून वगैरे, पण ह्या गोष्टी तिथं झाल्या पाहिजेत आणि खरी प्रशासनाला सुद्धा जबाबदार धरेल.
ती लोक कुठंतरी राजकारण्यांचे काम करत असतात आणि मी त्यांनाही पूर्णतः दोष देणार नाही, का आज आपले प्रतिनिधी त्यांच्याकडे बघण्याची गरज आहे. प्रतिनिधी असे निवडून दिले तर आपण की ते हा माझ्या बाजूचा, तो माझ्या बाजूचा, ज्याला पकडले तो आपला पोरगा, त्याच्याकडे जरा बघताना वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं, त्यामुळे ही गुन्हेगारी फोफावत. ते CCTV footage बघितलं तर अक्षरशः इतकं भयंकर वाटतं ते की बाबा ज्याच्या आवरत असताना मान वर बघणारे आमचे प्रसाद भैया, त्यांना अक्षरशः इतक्या बेकार पद्धतीने ते मारहाण झाली. पद्धतीने जर विचार केला तर आज सारखा चौथा स्तंभ लोकशाहीचा सर्व सुरक्षित सामान्य माणूस काय करणार आहे? नसते जी राजकारणाची जी, मी आज त्यांना उद्देशून सांगते, सामान्य माणूस हतबल असेल, कारण आज जर तक्रार द्यायला पुढाऱ्यांविरुद्ध तक्रार असेल तर तिकडे तिकडे फोन जातो, तक्रार द्यायची का नाही, त्याला ताटकळत बसवलं जात पाहिजे, कारण असेल इथं तर ह्या गोष्टी घडणारच आहेत, त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. राजकर्त्यांना माझं एवढंच, ज्या वेळेस सामान्य जनता पेटून उठेल, सामान्य ज्या वेळेस वैतागून कायदा, त्यावेळेस तुमचं पांढरी कॉलर तुमचा मला येणार नाही, तुम्हाला सुद्धा असंच, कारण ज्या वेळेस सामान्य त्यावेळेस त्यांनी मृत्यूला शरण गेलेले असेल, ते मृत्यू त्यांनी मृत्यूचं भय टाळलेलं असेल, ते सगळ्यात म्हणून तो निर्णय घेतलेला असेल आणि त्यावेळेस मग त्यांना कुठल्याही गुन्हे कुठल्याही त्यांना शिक्षा होईल याची ते कधी खंत करणार नाहीत. आणि त्यावेळेस मग की ज्यावेळेस सामान्यावर तुम्ही असे घाले घालता त्यावेळेस तुमच्यावर वेळ येऊ नये यासाठी खरं तर आपण करणं गरजेचं आहे. आणि अशी संघटित गुन्हेगारी त्यांच्यावर खरंच मकोका बसवा, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जामीन झालाच नाही पाहिजे. अशी लोक जामिनावर सुटली जातात, पॅरोलवर सुटली जातात. अजून एक महत्वाचं सांगायची गोष्ट, एका पॅरोलवर सुटतो किंवा जामिनावर सुटतो त्यावेळेस मोठाली पोस्टर लावून वाढदिवस साजरा करणारे कोण असतो, कोण साजरे पाठबळ देत असतं, अशा पाठबळ देणाऱ्यांनी त्यांना सुद्धा आपण वेठीस धरलं पाहिजे, त्यांनी अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत.
या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज विटा पोलीस ठाण्यावर मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. काल या संदर्भामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी ते पोलीस प्रमुख त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि प्रत्यक्ष कारवाईची मागणी केलेली आहे.
कालच या संदर्भामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं निवेदन देऊन या आजच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आहे. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये गेल्या एक 4-5 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं तालुक्यातील वातावरण बदललेलं आहे, हे बदललेलं वातावरण ऍक्च्युली कोणाच्याच म्हणजे कोणालाच बरं वाटेना झालंय. आणि या अनुषंगानं काल आम्ही मागणी केली की विटा शहरामध्ये आणि खानापूर तालुक्यामध्ये जी पोलिसांच्या संदर्भामध्ये जी काही रोष आहे, तिथं ज्या काही कारवाईच्या अनुषंगानं काही घटना घडतायत, रोज बलात्काराच्या घटना, जातीय दलित अत्याचाराच्या घटना असतील, ट्रॅक्टरच्या खाली मेलेली माणसं असतील, रोज ST स्टँडवर कोणाच्या तरी गाड्यातले गेलेला आहे, अपहरणाच्या घटना आहेत, खुनाच्या घटना आहेत, या सगळ्या घटना बघता आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांना मी काल मागणी केलेली आहे, कलेक्टरांना मागणी केलेली आहे की या ठिकाणी विटा शहरासाठी एक स्वतंत्र पोलीस निरीक्षक दर्जाचा एखादा चांगला खानकी अधिकारी नेमा इथं, की जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना परत होणार नाहीत. अशा या सगळ्या सिच्युएशन मध्ये पत्रकार बांधव म्हणजे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि ह्या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला हा खरं तर लोकशाहीवरचा हल्ला आहे. त्याच्यामुळं पोलीस खात्यानं बघ्याची भूमिका न घेता चांगल्या पद्धतीने काम करावं, कारण पोलीस खाकीचा जो दर्जा आहे, त्यांची जी भीती आहे, आदरयुक्त भीती पोलिसांची जी समाज मनामध्ये असायला पाहिजे होती ती आता थोडीशी कमी झालेली आहे. खरं तर आपण बघत असाल की या शहरामध्ये फिरस्ते काय बहुरूपी वगैरे येतात की जे पोलिसांचे ड्रेस घालून काम करतात, काय माणसं त्या बहुरूप्याला 5 रुपये देतात, तेवढी सुद्धा परिस्थिती जर पोलिसांना राखता येत नसेल खल निग्रहामध्ये बोलणं उचित ठरणार नाही. त्याच्यामुळं पोलीस दलाला विनंती आहे की या संदर्भामध्ये अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन असतील ते कुठल्या नेत्याचे आणि कुणाच्या का डावे उजवे असतील तर त्यांची गय करू नका.
आज आमचं पोलीस प्रशासन चांगलं काम करत असेल, आम्ही जे तुम्ही चांगलं काम करता आम्ही त्याचं स्वागतच करतोय. पण जर अशा पद्धतीनं तालुक्यामध्ये जर गुन्हे, आज समाजाला आमचा पत्रकार बांधव करत असतो, आज तो जर या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये जर सुरक्षा जबाबदारी कोणी घ्यायची? आम्ही बोलायचंच नाही का? करत असाल आम्ही नक्की तुमचं स्वागत करतोय, पण अशा पद्धतीने जर भ्याड हल्ला होत असेल तर या तालुक्यातला या जिल्ह्यातला नागरिक सुरक्षित आहे का? मला पत्रकारांच्या माध्यमातून आमच्या सर्व नागरिकांना विचारायचं आहे, जे कोण हरामखोर आहेत त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे, त्यांना मकोकासारखा त्या नाही त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे. आणि मला आपले.
आहेत त्यांनाही अशा हरामखोरांची आपण केस घेऊ नये, अशा हरामखोरांना जर आपल्याकडे घेऊ नये एवढीही आपल्याला विनंती करायची.
आमचे पत्रकार मित्र प्रसाद पिसाळ यांच्यावर अतिशय चुकीच्या पद्धतीचा भ्याड हल्ला झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते इथं आले. या सगळ्यांचं मी पत्रकार केवळ बातमी देणारा म्हणजे पत्रकार नाही, जो बोलतो, ज्याला राग येतो, तो संवेदनशील आहे, तो प्रत्येकजण पत्रकार आहे. आम्ही बातमी लिहितो म्हणजे आम्हीच पत्रकार असं नाही, तुम्ही इथं आलेले सगळेच पत्रकार आहात. आणि हा हल्ला एकटा प्रसादवरचा नव्हता, हा हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा होता. आणि खरंच आता सगळेच जे नेते बोलले त्या सगळ्यांचं मी आभार मानीन. त्या सगळ्यांनी नेमकी परिस्थिती मांडली, पण खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. गेल्या 4 महिन्यात आपल्याला दिसतंय, पण हे निव्वळ 4 महिन्यातलं नाही ना. मग 5-10 वर्षाची पार्श्वभूमी आहे. एखादा गुन्हेगार एखादा पाकिटमार स्टँडवर पाकिट मारतो, त्यावेळेस जर तुम्ही त्याचा कान नाही पकडला, त्यावेळेस त्याच्या कानफटत नाही मारली, तर तो मोठा सराईत गुंड होतो. ही माणसं सराईत का झाली, कधी झाली आणि कशी झाली, ह्याला जबाबदार कोण? निव्वळ राजकारण्यांच्याकडे बोट दाखवून, निव्वळ अधिकाऱ्यांच्याकडे बोट दाखवून किंवा निव्वळ पत्रकारांच्याकडे बोट दाखवून सुटणार नाहीत. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांना आत्मचिंतन करायची गरज आहे. काल जर प्रसाद वाचला नसता तर क्षणभर विचार करा, त्या माऊलीनं, त्या बहिणीनं जर प्रसादला मध्ये आली नसती आणि प्रसाद वाचला नसता तर इथल्या निषेधाला काही अर्थ नसता, इथं आपल्या आक्रोशाला काही अर्थ नसता. आज प्रसाद वाचला, प्रसाद त्यात आहे. तुम्हाला असं म्हणायचं का अधिकारी सुपात आहेत? हे माजलेले भस्मासूर कदाचित पोलीस अधिकाऱ्यांना पण मारतील, नेत्यांना मारतील, नेते सुद्धा सुरक्षित नाहीत. मी विट्याचा म्हणून सांगताना अभिमान केलं की आज या अभिमान वाटतो, कुठून आला तर विट्यासनं आला म्हणून. आज जर विट्यात वाल्मिक कराड तयार होत असतील, असे गुंड तयार होत असतील आणि दिवसा ढवळ्या मारत असतील, तर विट्यातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने विचार करायला पाहिजे. नेत्यांनी आपल्यासोबत कोण येतंय, कोण बसतंय, आपल्या मांडीला मांडी कोण, राजकारण शाश्वत नाही, सत्ता शाश्वत नसते. आज या देशात अनेक चक्र सम्राट होऊन गेले, आज त्या लोकांची नावं सुद्धा लक्षात नाही. सत्ता कुठली शाश्वत नाही. त्यामुळे तुम्ही जे मावळे सम्राट झाले पण छत्रपती शिवाजीराजा का लक्षात राहिला? तो माणूस त्याच्या कामात लक्षात राहिला. तर तुम्हाला काय करायचं असेल या शहरासाठी, तालुक्यासाठी, तर शाश्वत काम करा. तुमच्या आजूबाजूला कोण येतंय, कोण बसतंय, तुमच्या पाठीवर पडतंय, तुमच्या गाडीत कोण बसतंय, या सगळ्याचा विचार करा. आपण निव्वळ नेत्यांनीच नाही, पोलीस ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे. आपल्या पोळीवर तूप ओढायचं किती? आज तुमच्या समोर गुटखा विकला जातो, तुमच्या समोर मटका चालू आहे, सगळे अवैध धंदे.
की आमच्यावर बोलू नका, आमच्यावर लिहू नका. अरे माणसांच्या मुळावर जर उठत असेल हे नाही बोलायचं नाही, तुम्हाला जाब विचारायचं नाही. म्हणजे तुम्ही ज्या खुर्चीत बसता ते शोभेची खुर्ची आहे का? जर एखादा अधिकारी इन्स्पेक्टर असेल तो जर आता दादा म्हटले आम्ही कुणासाठी फोन करत नाही, दादा मान्य आहे आम्हाला, तुम्ही कोणासाठी फोन करत नाही, पण ज्यावेळेस अधिकारी एखादा काम करत नाही त्याच्या गचुऱ्या काम करत नाही, जर काम करत नसतील तर इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि सगळ्या जनतेची पण जबाबदारी आहे अधिकाऱ्यांना जाब विचारणं. सगळेच म्हणजे आम्ही पत्रकारांनी पण काही बंधनं पाळायला पाहिजेत. निव्वळ आम्ही नेत्यांना दोष देऊ, निव्वळ सामाजिक कार्यकर्त्यांना दोष देऊ. आम्ही बातमी देताना राजूभाऊ आपली पण जबाबदारी आहे. आपण गांजाच्या झाडाला पाणी घालायचं, पाणी घालायचं. आपण एखाद्याची बातमी देताना तो कुठल्या हेतून येतोय, तो निवेदन देतोय, ब्लॅकमेल करायला देतोय, पैसे हप्ते काढायला देतोय, पैसे उकळायला देतोय, आपल्या बातमीनं काय अपप्रभाव त्या पण मोकळात आहेत. आपण पण जबाबदारीने वागायला पाहिजे, आपण पण भान ठेवायला पाहिजे. निव्वळ नेत्यांच्याकडे आपण नेत्यांना प्रश्न विचारू, अधिकाऱ्यांना जाब विचारू आणि आपण मोकळे राहावं असं नाही चालणार. समाजातल्या प्रत्येक वागलं पाहिजे. आणि आज विटा शहरात जे काही चित्र वाजलंय, जी काही परिस्थिती आहे, स्पेशल टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी करायची जर विट्यासाठी वेळ येत असेल तर काय ह्या सगळ्यावर सगळ्यांनी निव्वळ माईकवर एक बोलायचं, समाजात गेलं की वेगळं बघायचं, वेगळं जगायचं असं नाही चालणार. प्रत्येकानं विवेकानं विचार करायला पाहिजे आणि येणाऱ्या परिस्थितीवर उद्याचं विटा शहर शांततेनं जगता आलं पाहिजे, प्रत्येकाला शांततेनं नांदता आलं पाहिजे. आमच्या आया बहिणी दिवसा रात्री मध्यरात्री कधी इथं उजळ मात्यानं फिरलं पाहिजे, समाधानाने फिरलं पाहिजे, असं इथलं चित्र आहे. एकेकाळी विट्याचं चित्र तसंच होतं ना. विटा म्हटलं की अभिमान वाटायचा. आज सांगलीचे काल आमचे पत्रकार मित्र ज्यावेळेस विट्यासाठी टास्क फोर्स निर्माण करा, पण खरं तर ती मागणी तुम्ही करत होता आणि माझ्या मनात त्याच्या वेदना येत होत्या, दादा वाईट वाटत होतं, कारण विट्यासाठी अशी मागणी करावी लागते लज्जास्पद आहे. ही लज्जा इथल्या प्रत्येक घटकाला नेत्यांना वाटली पाहिजे, पत्रकारांना वाटली पाहिजे, नागरिकांनी किंवा नेते नालायक आहेत, अधिकारी नालायक आहेत. तुमच्या समोर जे घडतंय, तुमच्या समोर सगळं चालू असतंय, त्या त्यावेळेस जाब विचारला पाहिजे, बोललं पाहिजे, अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे. निव्वळ आपली जबाबदारी टाळली आणि दुसऱ्याकडे बोट दाखवलं असं होणार नाही. तर प्रत्येक घटकानं आपली जबाबदारी पार पाडली तर नक्कीच येणाऱ्या काळात विट्यात शांतता नांदेल आणि विटा पुन्हा आहे त्या वैभवाला विटा येईल. आपण सगळ्यांनी आज इथं आलात, सगळ्यांनी त्या निमित्तानं आत्मचिंतन करूया आणि विट्याला परत वैभव मिळवून देऊया. आणि जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही कितीही हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू, आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करतं याचे सगळे चांगले अनुभव आहेत.
त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजलेत, आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शांत जाग्यावर या ही विनंती आहे, तरच विटा शहर चांगलं राहील. विट्याचं आज प्रसादवर जो हल्ला झाला त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज सांगलीतनं आमचे अनेक पत्रकार मित्र आले, अख्ख्या जिल्ह्यातून सगळे धावून आलेत. ह्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो आणि इथं विट्यातल्या सगळ्या इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, आमच्या इथल्या आभार मानतो, अंतकरणातून आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा आणि कुणाच्याही अडचणीसाठी असेच धावून या. असं जर धावून आला इथून, आता जो हल्ला झाला, मला वाटतं राजूभाऊ इथून पुढे अशी कुणी हिंमत करणार नाही. आज जे लोक आलेत, आज जे तुम्ही सगळे व्यक्त झालात, तुमच्या अंतकरणातली तळमळ व्यक्त केली, मला खात्री आहे इथून पुढं कुठलंही भांडगुळ अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. आणि माझी आधी पोलीस अधिकाऱ्यांना आमचा तुमच्यावर रोष नाही, तुमचं आमचं भांडण नाही, आम्हाला हे कायदा व्यवस्था पाहिजे. तुम्ही तुमचं काम नीट करा, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण तुम्ही जर तुमचं काम नीट करा, तुमच्या कानाला तुम्ही करणार नाही, तुमच्या बकुटीला धरून जाब विचारू, चांगलं काम करायला भाग पाडू, एवढा इशारा देतो.